मराठी व्याकरणातला पहिला घटक आहे वर्णमाला. या घटकाचा आपल्याला शिष्यवृत्ती परीक्षेसाठी, त्याचबरोबर ज्या काही विविध प्रकारच्या स्पर्धा परीक्षा आहेत त्या सर्व स्पर्धा परीक्षांसाठी या घटकाचा खूप उपयोग आहे. आणि एक शिक्षक म्हणून पण आपल्याला पारंपरिक वर्णमाला ही अठ्ठेचाळीस वर्णांची होती आणि आधुनिक वर्णमाला ही बावन्न वर्णांची आहे. हे अपडेशन असणं हे एक आपल्याला एक शिक्षक म्हणून खरंच खूप गरजेचं आहे. तर वर्णमालेमध्ये वर्ण म्हणजे काय? तर वर्ण म्हणजे मुखावाटे निघणाऱ्या मूलध्वनींना वर्ण असे म्हणतात. मराठी भाषेत आता हे पारंपरिक इथं दिलेलं आहे. मराठी भाषेत अठ्ठेचाळीस वर्ण मानतात, आता आधुनिक वर्ण बावन्न आहेत. तर त्याचं विश्लेषण पुढे येईलच. तर ॲ आणि ऑ हे दोन वर्ण इंग्रजी भाषेतून मराठी आलेले आहेत. शासन निर्णय दोन हजार नऊनुसार मराठी भाषेत पन्नास वर्ण मानले आहेत आणि पुढे त्यांनी संयुक्त दोन संयुक्त व्यंजने ॲड केलेले आहेत. तर वर्णाचे स्वर, स्वरादी, व्यंजन आणि प्लस चौथा प्रकार आहे संयुक्त व्यंजन. तर स्वर म्हणजे काय? ओठांचा एकमेकांशी किंवा जिभेच्या कोणत्याही भागाचा मुखातील कोणत्याही अवयवाशी स्पर्श न होता जे ध्वनी बाहेर पडतात त्यांना स्वर असे म्हणतात. स्वर स्वतंत्र उच्चाराचे असतात. उदाहरणार्थ अ, आ, इ, ई, उ, ऊ, ऋ, ळू हे क्लुप्तीमधला लू आहे. याचं पण स्वतंत्र असं विश्लेषण आहे. ए, ॲ, ऐ, ओ, ऑ आणि औ हे चौदा खडी. आता पहिली सुरुवातीला आपण बारा खडी शिकवायचो पहिलीच्या मुलांना, आता आपल्याला चौदा खडी आपण त्यांची घेतो. तर हे आहेत चौदा स्वर. पुढे ह्या दोन स्वरादी अम आणि आहा. स्वरादी म्हणजे स्वर आहेत आदी ज्यांच्या ते, त्यांनाच अनुक्रमे अनुस्वार व विसर्ग असेही म्हणतात. स्वरादींचा उच्चार करताना अगोदर स्वर येतो म्हणून त्यांना स्वरादी असे म्हणतात. तर चौदा स्वर, दोन स्वरादी. त्यानंतर आहे व्यंजने. ज्यांचा उच्चार स्वतंत्रपणे करता येत नाही त्यांना व्यंजने म्हणतात. व्यंजने ही अपूर्ण उच्चाराचे असतात हे दाखवण्यासाठी त्यांना पाय मोडून लिहितात, त्यांचा पाय मोडून लिहितात, त्यांना लंगडे असेही म्हणतात. जेव्हा त्यांच्यामध्ये स्वर मिसळतो तेव्हा त्यांना पूर्णत्व येते. आता हे लक्षात ठेवायचं आपल्याला चौतीस व्यंजने आहेत. हा क चा वर्ग क ख ग घ ग च चा वर्ग च छ ज झ त्र, ट चा वर्ग ट ठ ड ढ न, त चा वर्ग त थ द ध न, प चा वर्ग प फ ब भ म, नंतर य र ल व श श स ह ल आणि नंतर दोन संयुक्त व्यंजन आहे क्ष आणि ज्ञ.
म्हणून मूल ध्वनीमध्ये त्यांचा समावेश करत नाहीत. तर आपण पाहिलं चौदा स्वर, दोन स्वरादी, चौतीस व्यंजने आणि दोन संयुक्त व्यंजने हे सगळे मिळून वर्णमाला तयार झालेली आहे. आधुनिक वर्णमाला बावन्न वर्ण. धन्यवाद.